सुप्रिया सुळे यांच्या स्टेटसमुळे सध्या चर्चांना उधाण आलंय. आईला सगळं माहिती असतं, माझे नातेवाईक मला क्वचितच सल्ला देतात, मात्र आईनं मला सांगितलं आहे, मी ते स्वतःला नेहमी सांगत असते की सहन करायला शिक. राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाच्या पूर्वसंध्येला सुप्रिया सुळे यांचं हे स्टेटस सध्या चर्चेचा विषय बनलेला आहे. विशेष म्हणजे ajit pawar यांनी पुण्यामधल्या कार्यक्रमामध्ये sharad pawar यांच्यापासून आपली खुर्ची लांब ठेवली होती, तर दिल्लीमध्ये असलेल्या सुप्रिया सुळे यांनी दिल्लीतील बैठकीनंतर हे सूचक स्टेटस ठेवलेलं आहे आणि त्यावरून आता तर्कवितर्क सुरू झाले.
माझ्या आईने मला जो सल्ला दिला तो काल मला विमानात बसवल्यावर आठवला, तो मी ट्विट केला. मी व्हॉट्सॲपवर माझा पर्सनल स्टॅटस येतो. एका सशक्त लोकशाहीमध्ये स्वतःचं मत मांडणं ह्याच्यात गैर काय, आणि एक भावना असते.
राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाच्या पूर्वसंध्येला सुप्रिया सुळे यांनी हे स्टेटस ठेवलेलं आहे, सूचक असं हे स्टेटस आणि त्यामुळे ते चर्चेचा विषय ठरलेला आहे. ajit pawar यांनी पुण्यामधल्या कार्यक्रमामध्ये sharad pawar यांच्यापासून आपली खुर्ची लांब ठेवली होती आणि त्यानंतर सुप्रिया सुळे यांनी ठेवलेले हे स्टेटस सध्या चर्चेत आहे.